तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या शाळांमधील शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये 4 मोठे बदल करण्यात आले आहे. चाचणी परीक्षेतील गुण एक वेळच्या निवडीसाठी लागू राहतील. उमेदवारास 50 प्राधान्यक्रम देता येतील. अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची परिगणना होईल आणि सेमी इंग्रजीसाठी इंग्रजी किंवा विज्ञान पदवीधरसुद्धा पात्र असतील. याबाबी शिक्षक भरती प्रक्रियेत समाविष्ट करण्यात आले आहे. तर बदल पहिला आहे. बदल पहिला काय झाला, उमेदवारांच्या चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय मुलाखतीसह एक वेळ निवडीच्या शिफारसीसाठी लागू राहील. उमेदवारास निवड प्रक्रियेत पुन्हा सहभागी व्हायचे असल्यास त्यात परत नव्याने चाचणी परीक्षा द्यावी लागणार आहे. पूर्वीच्या तरतुदीनुसार नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार शिफारस झालेल्या उमेदवार शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहत होता. बदल दुसरा आहे, उमेदवारास त्याच्या सोयीनुसार जास्तीत जास्त एकूण 50 प्राधान्यक्रम आता लॉक करता येणार आहेत. सदर मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी स्वतंत्रपणे असेल. जुन्या तरतुदीनुसार उपलब्ध असलेल्या सर्व रिक्त जागांसाठी पात्रतेनुसार प्राधान्यक्रम देता येत होते. बदल तिसरा आहे, पदभरती ज्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे करण्यात येत आहे त्या चाचणीसाठी अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराच्या वयाची यापुढे परिगणना करण्यात येईल. जुन्या तरतुदीनुसार व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकास असलेले वय विचारात घेतले जात होते. बदल चौथा आहे, पहिली ते पाचवी गटासाठी सेमी इंग्रजी विषयाकरता सामाजिक प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्याने रिक्त राहणाऱ्या पदासाठी नव्याने जाहिराती देऊन ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण केली नाही, मात्र 12वी विज्ञान किंवा इंग्रजी पदवी पदव्युत्तर किंवा विज्ञान पदवी पदव्युत्तर अर्हता धारण केली आहे अशांना पात्र समजण्यात येत आहे. जुन्या तरतुदीनुसार सेमी इंग्रजी शाळांसाठी मंजूर शिक्षकापैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्रातील पदवीधारक असणं आवश्यक होतं. तर बदल कशासाठी, राज्यातील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलद्वारे प्रक्रिया राबवली जाते. सदर काम राज्य परीक्षा परिषदेकडे आहे. पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेसंदर्भात ऑक्टोबर 2023मध्ये तरतुदी जाहीर केल्या होत्या. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने मंगळवारी 4 सुधारणांचा शासन निर्णय जारी झाला. त्यामध्ये बदल करण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली होती. जुन्या काही तरतुदीमुळे शिक्षक पदभरतीच्या प्रक्रियेत अनावश्यक गुंतागुंत निर्माण झाली होती. त्यामुळे त्यात काही बदल करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. नवी प्रक्रिया सुलभ व पारदर्शी आहे असं शालेय शिक्षण विभागाचं म्हणणं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.